प्रशांत ठाकूर यांनी पनवेल मतदारसंघातून 2009, 2014, 2019 आणि 2024 अशा सलग चार वेळा विजय मिळवला आहे. त्यांनी शेकापचे बाळाराम पाटील यांचा पराभव करून विधानसभेत प्रवेश केला आहे. 2024च्या निवडणुकीत प्रशांत ठाकूर यांना 1,83,931 मते मिळाली, तर बाळाराम पाटील यांना 1,32,840 मते मिळाली. भरत गोगावले यांची कामगिरी. भरत गोगावले यांनी महाड मतदारसंघातून 2009, 2014, 2019 आणि 2024 अशा सलग चार वेळा विजय मिळवला आहे. त्यांच्या अगोदर शिवसेनेचे प्रभाकर मोरे यांनी 1990, 1995 आणि 1999 अशा सलग तीन वेळा विजय मिळवला होता. मात्र चौथ्यांदा ते पराभूत झाले होते. रायगड जिल्ह्यातील पनवेल आणि महाड मतदारसंघात प्रशांत ठाकूर आणि भरत गोगावले यांनी विजयाचा चौकार लगावून विक्रम प्रस्थापित केला आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे रायगडमधील राजकीय स्थिती अधिकच मजबूत झाली आहे. प्रशांत ठाकूर आणि भरत गोगावले यांच्या सलग चार वेळा विजयामुळे रायगड जिल्ह्यातील राजकारणात एक नवा इतिहास रचला गेला आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे मतदारसंघातील विकासकामे आणि सामाजिक बांधिलकी अधिकच दृढ झाली आहे.